गटारं भरून वाहतात, ते घाण पाणी सगळीकडे पसरतं. बरं, त्याच्यामध्ये काही अन्न वगैरे टाकून दिलेलं असेल आपण, तर ते जनावरं अन्नाच्या आशेने खातात आणि त्यांच्या पोटात प्लास्टिक पण जातं, इतर कचरा पण जातो. तर प्लास्टिक प्रदूषणाचे असे खूप सारे दुष्परिणाम आहेत. हा प्लास्टिक कचरा नद्या नाल्यातून, ओढ्यातून पुढे पुढे वाहत वाहत समुद्रापर्यंत जाऊन पोहोचतो आणि समुद्रामध्ये प्रचंड प्रमाणावर प्लास्टिक कचऱ्याचे ढिगारे जमा होतात. तर ही सगळी परिस्थिती आपल्याला बदलायची असेल तर काय केलं पाहिजे माहित आहे तुम्हाला? उपाययोजना काय केल्या पाहिजे? याची घडी करून ठेवा. काहीतरी असेल ना, तुम्ही काय करता किंवा तुम्हाला काय करायचंय, तुम्ही काय करू शकता. बरं, मी तुम्हाला अजून एक विचारतो की ह्या प्लास्टिक कचऱ्यामध्ये जास्त काय असतं? जास्त
कशाचा?
कशाचा? कशाचा? कशाचा असतो? कुरकुरेचा असतो? बिस्किटचा असतो? चॉकलेटचा असतो? किराणा मालातून जे काही प्लास्टिक येतं तो असतो? हे जे सगळं प्लास्टिक आहे याला म्हणतात सिंगल यूज प्लास्टिक किंवा एकदा वापरून फेकून देण्याचं प्लास्टिक, बरोबर? आता एकदा वापरून फेकून देण्याचं प्लास्टिक म्हणजे काय असतं? जे प्लास्टिक आपण काही सेकंद वापरतो, काही मिनिट, आपण रोजच्या रोज जो धडाका लावलेला आहे प्लास्टिक वापरायचा, त्याच्यामध्ये थोडी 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 कमी आपण करत जाणार आहे. म्हणजे प्लास्टिकचा वापर हा आपला कमी होईल. वापर कमी झाला की त्याचा कचरा कमी होईल आणि त्याचे दुष्परिणाम कमी होतील. ठीक आहे. आता त्याच्या पुढचा उपाय सांगू. त्याच्या पुढचा उपाय आहे रियूज. रियूज तो पण आरच आहे. काय रियूजचा अर्थ काय होतो? हा, रियूज, रियूजचा अर्थ काय होतो? री री म्हणजे पुन्हा, यूज म्हणजे वापर, म्हणजे ती वस्तू आपल्याला पुन्हा वापरायची आहे, बरोबर? हे बाळा, ती पेन्सिल ठेवून दे. रिसायकल काय म्हणतात? अच्छा, रिसायकल म्हणजे पुनर्चक्रीकरण. त्याचा थोडक्यात मी अर्थ तुम्हाला सांगतो. एखादी निकामी वस्तू असेल तर तिच्यापासून कामाची दुसरी वस्तू बनवायची, बरोबर? समजलं? आता मी तुम्हाला पटपट चारही उपाय सांगतो. पहिला उपाय रिफ्यूज, म्हणजे सिंगल यूज प्लास्टिकला नकार द्या. दुसरा उपाय रिड्यूस, म्हणजे प्लास्टिक कमीत कमी वापरा. तिसरा उपाय काय?
रियूज, ते प्लास्टिक आपल्या वापरात आहे, ते जास्तीत जास्त वापर करा. आणि चौथा उपाय आहे, जे निकामी झालं वापरून प्लास्टिक, ते तुम्ही कामाची दुसरी चांगली वस्तू बनवा आणि त्याचा वापर करा. ठीक आहे. प्लास्टिक प्रदूषणाबद्दल एवढा आपण आता प्रात्यक्षिक बघूया, चालेल? ठेवा, घडी करून ठेवा त्याची. कोणाला, मुलींना करायचं की मुलांना? मुलींना करायचं. बरोबर, चार मुली इकडे या, चार मुली. मुलांना पण या, तीन मुलं इकडून या.
तीनच जा बरं का.
व्हेरी गुड. हा, इथं लाईनीत उभे राहा, रांगेत उभे राहा.
बस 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 बस.
आता ह्या सात बाटल्या आहे ना, सात बाटल्या एकेकाला द्या. आपल्याला समजलं, प्लास्टिक आपल्याला सुकं आणि पातळ पाहिजे. ठीक आहे. याच्यामध्ये त्या बाटल्या आणि या बाटल्यांची झाकणं आपण या लाकडावरती नटबोल्ट लावून घट्ट केलेली आहे. दिसलंय? आता आपण हे जे असं प्लास्टिक आहे ना, हे गोळा केलेलं आहे. हा, आता काय करायचं, हे आपलं जे सुकं पातळ प्लास्टिक आहे ते या बाटलीमध्ये दाबून दाबून भरायचं आहे. ठीक आहे. दाबून भरताना शक्यतो बारीक लाकूड जर घेतलं तर ते आपल्याला जास्त दाबून भरता येईल. हा, करा सुरू. झालं पण सगळ्यांचं झालं? Very good. आता आधी तू सांग, तुला किती वेळ लागला? किती वेळ लागला तुला? किती वेळ लागला? दोन काय? बरं, मेहनत किती लागली? मेहनत,
ताकद लागली का ताकद?
ताकद, मेहनत किती किती लागली? तुम्हाला माहिती आहे, असा डोंगर उचलून इकडून तिकडे ठेवतात. हा, ठेवतात ना, तेवढी ताकद लागली का? तेवढी ताकद लागली का? मग किती लागली? थोडी हा? किती ताकद लागली? थोडी लागली का जास्त लागली?
थोडी लागली तुला रे बाळा? काका, किती लागली? थोडीशीच लागली. डोंगर इकडे तिकडे नाही गेलं ना? आता तुमच्या समोर या तुमच्या मित्रांनी आपला प्लास्टिकचा कचरा होता, सुका आणि पातळ एवढं लक्षात ठेवा, तो या बाटल्यांमध्ये दाबून दाबून भरलेला आहे. आता पुढे काय करायचं? आपला कचरा झाला, बाटलीत भरून झाला, पुढे काय करायचं? झाकण लावायचं. Very good. ये पुढे तू. ये. ये इकडे पुढे. हा, हे बरोबर. ए, थांब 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 थांबा थांबा, मी सांगेल तुम्हाला जायचं तर.
जायचं नाही, जायचं नाही, बैस उभं राहा.
हा, उभे राहा. आता थोड्या वेळापूर्वी आपल्याकडे रिकाम्या प्लास्टिकच्या बाटल्या होत्या आणि प्लास्टिकचा सुका पातळ कचरा होता, होता की नाही? आपण कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी श्रमामध्ये एक कामाची वस्तू बनवली. बनवली का? कामाची आहे वस्तू? काय वस्तू तयार झाली? काय वस्तू तयार झाली? <laughs> कचरा तयार झाला, बरोबर. ही वस्तू कामाची आहे का? काय उपयोग करता येईल याचा? कशासाठी?
अरे, कचरा नाही, दुसरा कशाला उपयोग बसायला होईल ना.
हा, बस बस बस.
ए, बसा तिथं.
अरे बस.
ए, इकडे इकडे याच्यावर.
याच्यावर बसायला लावलं.
त्याच्यावर बसायला लावलं रे.
बस बस.
बस बस, नाही पडणार.
पकडा. हा, सर, फोटो काढा. चला चला, बस.
अरे, खाली बसा.
हा, बस बस बस. हा, ये.
अरे बसा, बसता येईल याच्यावर, खाली बसा.
चला. आणि या स्टूलवरती 90 किलो वजनाचा माणूस बसलेला आहे. आहे कामाची वस्तू आहे. ट्राय करायचं सर.